यांना लोक गावात घुसू देना आणि आपल्याला घुसला की बाहेर निघू देना, अशी परिस्थिती झाली आज. दादा हो, एवढं प्रचंड प्रेम या ठिकाणी तुम्ही देताय. उद्या काही हो, मी तुम्हाला शब्द देतो, प्रत्येक संकटात वेळप्रसंगी मी तुमच्यासाठी मरायला सुद्धा तयार आहे. या या रावसाहेब दानवेला आणि कल्याण काळेला म्हणाव रस्त्यावर यायला तयार आहे का म्हणाव? येणार नाही बाबा. एसीच्या बंगल्यातून, एसीच्या गाडीतून बाहेर यायला तयार नाही. भाऊ बच्चू कडू देखा ना स्विमिंग पूल में हटा सावंती घटा, मग आपण बी तसंच करायचं म्हणून झाली ना सभा कॅन्सल. कुठे सभा? सभा दिसेना आज. मॅनेजर म्हणे पैसा घेतला म्हणे त्याने. अरे बापाला लिव्हर कापून देणारा पोरगा मी आईच्या डोक्यावर हात ठेवून शपथ घेतली, आईच्या डोक्यावर हात ठेवून शपथ घेतली की मी मॅनेज नाही, मी शेतकऱ्यांसाठी मॅनेज आहे. शेतकऱ्यांच्या आणि आमच्या आई बहिणींच्या रक्ताचा एका एकाचा थेंब घेण्यासाठी मी जनतेशी मॅनेज आहे आणि तुम्हाला सळो की पळो आता या ठिकाणी करून सोडणार आहे. तुम्ही व्यवस्थित पाळणा दाबला तर तुमच्या पंचवीस वर्षाचा दादाराज संपवण्याची जबाबदारी या पट्ट्याची. पंचवीस वर्षाचा पोरगा, पंचवीस वर्षाचा पोरगा, खानदानी लोक रडायला लागले निवडून येण्यासाठी, झोळी पसरायला लागले. अरे मी रडणार नाही, मी लढणार आहे. निवडून आलो तरी लढणार आहे, पडलो तरी लढणार आहे, तुमच्यासाठी उभा राहणार आहे. आणि म्हणून आज या संत एकनाथ महाराजांच्या पैठण नगरीमधून पूर्ण जिल्ह्याला मेसेज द्यायचा आहे की आपला भाऊ उभा राहिलाय. आणि एवढ्या वेळी बदल घडून तर बघा, दिले ना पंचवीस वर्ष. आता प्रस्थापितांना मोठं करणं बंद करा, त्यांच्या मागे पळणं बंद करा. आपला एक सरपंच पोरग जर का त्या लोकसभेत गेलं तर उद्या विधानसभेला आपलं शेतकऱ्याचं पोरग उभं राहील, जिल्हा परिषदला आपलं शेतकऱ्याचं पोरग उभं राहील, पंचायत समितीला सभापती आपलं शेतकऱ्याचं पोरग असेल. आणि शेतकऱ्याचे पोरं जर का व्यवस्थित गेले तर पुन्हा एकदा शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं बळीचं राज्य आल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून लक्षात ठेवा, तरुण वर्गाने निवडणूक हातात घेतली आहे. ज्या गावात गेलो बाबा डोक्यावर घ्यायला लागले, म्हसोबासारखी आपली दिंडी काढायला लागले, काय ते फटाके, काय ते ढोल, अरे खासदार होण्या अगोदरच तुम्ही मला खासदार करून टाकलं. यांना लोक गावात घुसू देना आणि आपल्याला घुसला की बाहेर निघू देना, अशी परिस्थिती झाली आज. दादा हो, म्हणून बाबा टोपीवाले बाबा, एवढ्या वेळ तरुण पोरांच्या पाठीवर हात ठेवा आणि लढ म्हणा. हे दिल्लीतलं राजकारण गल्ली, हे गल्लीतलं राजकारण दिल्लीत गेल्या घेऊन गेल्याशिवाय आम्ही राहणार नाही. गुन्हे दाखल करायला, सत्तेचा, व्यवस्थेचा, यंत्रणेचा वापर करायला लागलाय. अरे किती वापर करायचा करून घ्या. चार तारखेपर्यंत, चार जून नंतर तुम्हाला दाखव आमच्या आमच्या तरुणावर केलेला एका एका गुन्ह्याचा हिशोब आम्ही तुमच्याकडून घेऊ. आमच्या सांडलेल्या एका एका रक्ताचा, एका एका रक्ताच्या थेंबाचा हिशोब आम्ही तुमच्याकडनं घेऊ. मला जनतेने उमेदवारी दिली, मी जनतेचं अभिनंदन व्यक्त करतो की तुम्ही एका पंचवीस वर्षाच्या तरुणावर तुम्ही भरोसा ठेवला आणि तुमच्या भरोशावर एक पंचवीस वर्षाचा पोरग दिल्लीचा तख्त हलवायला या ठिकाणी निघालाय. तुमच्यासाठी मरायला सुद्धा तयार आहे, घाबरत नाही, एक इंच सुद्धा मागे येत नाही. त्यांनी या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये आपल्या आई बहिणींच्या डोक्यात लाठ्या काठ्या मारून त्यांचं रक्त या स्वराज्याच्या मातीत मिसळवण्याचं काम केलं. आता त्यांना धूळ चटण्याची वेळ आली आहे. चलो, वर्षभर जो अन्याय त्यांनी आपल्यावर केलाय तो अठरा पगड जाती निवार दीन दलित गोर गरीब बांधवांवर मागच्या पंचवीस वर्षापासून करतात. ते बाबा मागच्या वेळी हॉस्पिटलच्या बेडवर झोपून निवडून आले. आता नातरुंड, पुत्रुंड, सुना, सासू सासरे, पाहुणे रावळे अख्खेच्या अख्खे उन्हात फिरायला लागले. उन्हात कुणामुळं? तुमच्यामुळं. सालदाराला हे आपले सालदार आहे, यांना आपण कामाला ठेवलंय आणि या दादासाहेब या ठिकाणी येऊन बसले. आणि म्हणून तरुणांच्या आता ही गोष्ट लक्षात आली आहे. या जालना जिल्ह्यामध्ये सत्तर ऐंशी पत्र्याचे कॉलेज उघडले. आपल्या पोराला तिथं ऍडमिशन देत आहे, दहा वीस हजार रुपये डोनेशन घेत आहे. वर्षभर कॉलेजला न जाता सर्रास कॉप्या देऊन पोरांना पास करण्याचं काम करतोय. उद्या काही हो, मी तुम्हाला शब्द देतो, प्रत्येक संकटात वेळ प्रसंगी मी तुमच्यासाठी मरायला सुद्धा तयार आहे. या या रावसाहेब दानवेला आणि कल्याण काळेला म्हणाव रस्त्यावर यायला तयार का म्हणाव. येणार नाही बाबा. एसीच्या बंगल्यातून, एसीच्या गाडीतून बाहेर यायला तयार नाही, फोन सुद्धा आपला घेत नाही. वातावरण पलटलंय, गावाच्या गावात शपथा घ्यायला लागले. लक्षात घ्या, आज माझ्या फुलंब्रीतल्या सात आठ गावांनी शपथा घेतल्या. बदनापूर तसंच, तिकडं ते सिल्लोड सोयगाव, तिकडं तर लोक पप्प्या घ्यायला लागले बाबा माझ्या. मंगेश भाऊ आल्यामुळे एवढा प्रचंड त्यांना उत्साह आला की कोणीतरी लढायला आलाय. अशी दादागिरी आहे. आणि ही दादागिरी जर का संपवायची असेल, बघा माझ्याकडे संपत्ती नाही, मी गरीब उमेदवार आहे, मी स्वतःसाठी लढलो. या रावसाहेब दानवेच्या मावस भावाला घेऊन यांच्याकडे गेलो की बाबा माझ्या बापाचं लिव्हर खराब झालंय, मला pm फंडामधून मदत द्या, तर माझ्या कर्जाचे उधळून दिले आणि सांगितलं की तो बाप काँग्रेसचं काम करतो म्हणे, खड्ड्यात गेला म्हणे pm फंड. काँग्रेसचं काम करतो म्हणल्यावर बाबा काँग्रेसवाल्याकडे गेलो, माझ्या गावातले लोक आलेले, त्यांना सगळं काँग्रेसवाला म्हणताय बावन्न वर्ष झाले, एक दोन वर्ष जगल, कशाला ऑपरेशन करतोय? एवढ्या नीच वृत्तीचे, एवढ्या राक्षस वृत्तीचे हे माणसं. शेवटी मी माझी दोन एकर जमीन विकली बाबा, दोन एकर जमीन ऑपरेशन केलं आणि महासंघर्ष लढून पुऱ्या गावानं मला सरपंच केलं. स्वतःसाठी लढलो, मग गावासाठी लढलो, गावाच्या विहिरीसाठी, गावाच्या घरकुलासाठी, गावाच्या रस्त्यासाठी, पिण्याच्या पाण्यासाठी लढलो बाबा. आणि त्या फुलंब्री तालुक्यामध्ये गावाच्या विहिरी मंजूर व्हावा म्हणून दोन लाख रुपये त्या पंचायत समिती कार्यालयासमोर उधळले आणि गावाबरोबर तालुक्याला सहा हजार विहिरी मंजूर करून घेतलं. गोर गरीब दीन दलित बांधवांसाठी, शेतकरी कष्टकऱ्यांसाठी लढण्याची माझी तयारी आहे. तुमची तयारी आहे का मला साथ द्यायची? तुमची पूर्ण ताकदीने तयारी आहे का? तुमच्या भरोश्यावर उभं राहिलं बरं का. साधं ग्रामपंचायतचं निवडणूक असलं बाबा, आपण डोकं फोडाफोडी करतो. ही जिल्ह्याची निवडणूक आहे, आपल्या लेकरांचं भविष्य ठरवणारी निवडणूक आहे, आपल्या जिल्ह्याचं अस्तित्व बदलणारी निवडणूक आहे. आपण का डोळे लावून पंधरा वर्ष पंचवीस वर्ष वाया घालवले? एवढ्या वेळेस गोष्ट लक्षात ठेवा, सगळ्यांना सांगतोय, ही गोष्ट कानातून काळजापर्यंत जाऊ द्या. ही निवडणूक काँग्रेस पक्षाची नाही, ही निवडणूक भाजप पक्षाची नाही. तुमच्या लेकरांचं आयुष्य ठरवणारी, तुमच्या लेकरांचं भविष्य ठरवणारी निवडणूक आहे. आणि म्हणून विचार करून या ठिकाणी मतदान करायचंय. करा सगळ्यांनी मोबाईल काढा, मास्टर दादा, सगळे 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 लोक लागू लोकांचे अजून. वा वा दादा हो, त्यांच्यासारखं पंचवीस पंचवीस वर्षाला येणार नाही. दर आठ दिवसाला जनता दरबार आपण घेऊ. आपल्या तालुक्याचे प्रश्न, आपल्या या संस्थानाचे प्रश्न, देवस्थानाचे प्रश्न, आपल्या विहिरीचे प्रश्न, आपल्या घरकुलाचे प्रश्न, आपल्या गाय गोठ्याचे प्रश्न, शेतकऱ्याचे साधे साधे प्रश्न असतात का? कोणाला आसामला जमीन घेणे साधे प्रश्न आहेत आपले, बरोबर आहे का नाही? आणि म्हणून आता यांच्या मक्तेदारीला बळी पडायचं नाही. माझ्या सहकार्यावर तिकडे गुन्हे दाखल करायला लागले, जबरदस्ती त्यांना पोलीस स्टेशनला बोलवायला लागले आणि त्यांना म्हणलं थांबा तुम्ही, आता जनतेच्या दरबारातून या ठिकाणी उभं राहिलोय, शेतकऱ्याच्या बांधावरून उभं राहिलोय. मला नांगरणं माहितीये, वखरणं माहितीये, फवारणी फवारणी माहितीये, पेरायचं कसं, उगवायचं कसं, बाजारात पिकवायचं कसं मला माहितीये. आणि म्हणून शेतकऱ्यासाठी अठरा पगड जातीसाठी लढण्यासाठी या ठिकाणी उभं राहिलोय. दादा, शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव नाही. आज शेतकरी आत्महत्या करतात. यांनी पंचवीस वर्षात कुठं जाऊन बाग बघितलं नाही. समाज बांधवाच्या एखाद्या तरुणाला आत्महत्या केली तिथं कुठं जाऊन बघितलं नाही. मग कसं लोक यांना गावात येऊ देणार? तुमच्या माध्यमातून पूर्ण जालना जिल्ह्यातील मतदार राजांना सांगतो, आपापल्या तालुक्यामध्ये दर आठ दिवसाला आपण जनता दरबार घेऊ आणि आपले प्रश्न सोडवण्याचं आपण काम करू. आणि मी जर का त्यांच्यासारखा निघालो ना, मी जर का त्यांच्यासारखा निघालो, मी सुद्धा तुमच्या गावात येऊन बघितलं नाही, मी सुद्धा तुमच्या तालुक्यात आलो नाही, मी सुद्धा तुमचे कामं केले नाही. तर जिथं दिसल तिथं ऑन कॅमेरा सांगतो, खतराना मारायचं. ही एवढी धमक आहे माझ्यामध्ये. मला सत्तेची लालसा नाही बाबा. थेट सरपंच पदावरून खासदार होण्याची माझी इच्छा नाही. मला आवडतं समाजसेवा करायला. अरे मी मृत्यू जवळून बघितलाय, मला माहिती आहे मी दहा हजार वर्ष जगणार नाही, पण दहा वर्ष जरी जगलो तरी वाघासारखा जगणार आहे. शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने या ठिकाणी जगणार आहे. आणि विजय आपला आजच या ठिकाणी झालेला आहे. प्रचंड या ठिकाणी टेन्शनमध्ये ते. आणि त्याचं कारण काय माहिती का? त्या दोघांना म्हणावं नुसतं हे भाजपवाला भाजप पार्टीच्या ध्येय धोरणाचं काम करेल, त्याची पार्टी मजबूत करण्याचं काम करेल, कारण तिकीट त्याला वरून भेटतंय, आपल्याला काय भेटणार आहे? आणि म्हणून हा तुमचा शेतकऱ्याचा पट्टा अपक्ष उभा राहिलाय, कुणाचं बंधन नाही. तुमच्या कुठल्याही प्रश्नावर प्रत्येकाला लढायची भिडायची ताकद या ठिकाणी मिळत आहे. तुम्ही अशी साथ मला या ठिकाणी राहू. तुम्ही आहे ना पुऱ्या ताकदीने आहे ना तुम्ही? शेवटच्या दिवशी काहीतरी गांजा मांजा येतो म्हणे, असं ऐकलं होतं मी. आणि मी असं ऐकलं काल ते बंटी बबली येणार होते म्हणे आपल्या इथं. नवनीत अक्का आम्ही येणार होते म्हणे इथं. असं ऐकलं की त्यांची अचानक सभा ठेवली आणि आपल्या जे रूट होतं रॅलीचं ते कॅन्सल केलं. म्हणलं भाऊ बच्चू कडू देखा ना सीन तुमने, हटा सावंती घटा, मग आपण बी तसंच करायचं. म्हणलं झाली ना सभा कॅन्सल. कुठे सभा? सभाच दिसेना आज. ही पावर आहे तुमची, ही पावर आहे शेतकऱ्यांच्या पोराची. दादा आज एक शेतकऱ्याचा पोरगा तुमच्या भरोश्यावर उभा राहिलाय, तुमच्या भरोश्यावर बोलायला लागलाय. मला माहीत नाही मी कसं इथपर्यंत आलो. लय घाण घाण लोक आहे भाऊ, त्यांना जर माहीत असतं ना हे उभं राहणार आहे लोकसभेला, तिकडं गायब केलं असतं मला. आता काय, आता तुमच्या झोळीत पडलोय मी. आता काय हो भाऊ, पुरा ताकदीनं लढायचं, तुमच्यावर खांद्यावर जबाबदारी आहे. माझी प्रचार प्रसार यंत्रणा तुम्ही आहे.